नमस्कार, आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महिलांसाठी खास योजना, ते म्हणजे महिलांना मिळणार आता मोफत किचन सेट. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने कामगारांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना जारी केल्या आहे. या योजनेमध्ये किचन सेट वाटप, सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक मदत आणि आरोग्य सुविधांचा समावेश आहे. या सर्व योजनांमुळे बांधकाम कामगारांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. किचन सेट वाटप योजना. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी किचन सेट वाटप योजना सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना काही काळ स्थगित करण्यात आली होती. मात्र आता ही योजना पुन्हा सुरू होत आहे. या महिन्याच्या अखेरीस नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किचन सेट वाटप करण्यात येणार आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही कामगारांना या योजनेचा लाभ मिळाला होता. मात्र अनेक पात्र कामगार अद्याप या लाभापासून वंचित आहे. त्यांच्यासाठी ही योजना पुन्हा सुरू होत आहे. किचन सेटमध्ये दैनंदिन स्वयंपाकासाठी आवश्यक असणारी विविध उपकरणे व साहित्य देण्यात येणार आहे. या योजनेमुळे कामगार कुटुंबाच्या दैनंदिन जीवनात सुलभता येणार आहे. स्वयंपाकघरातील कामे सोपी होणार आहे. शिवाय महागाईच्या काळात कामगारांना किचन साहित्य खरेदी करण्याचा आर्थिक भार कमी होणार आहे. सामाजिक सुरक्षा योजना. बांधकाम कामगारांसाठी मंडळाने विविध सामाजिक सुरक्षा योजना सुरू केल्या आहे. यामध्ये विवाह सहाय्य योजनेचा महत्त्वपूर्ण समावेश आहे. या योजनेअंतर्गत कामगारांच्या मुलांसाठी 30,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. हे सहाय्य विवाह खर्चाचा काही भार कमी करण्यास मदत करते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत कामगारांना निवृत्त वेतनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेमुळे वृद्ध काळात कामगारांना आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. तसेच जीवन विमा आणि सुरक्षा विमा योजनेद्वारे कामगारांना व त्याच्या कुटुंबियांना अनपेक्षित संकटापासून संरक्षण मिळणार आहे. शैक्षणिक मदत. बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मंडळाने विशेष तरतूद केली आहे. शालेय विद्यार्थ्यांना 2500 ते 10,000 रुपयापर्यंत शैक्षणिक मदत दिली जाते. या मदतीमुळे पुस्तके, गणवेश, शालेय साहित्य सारख्या शैक्षणिक खर्चाचा बोजा कमी होतो. शिक्षणाच्या माध्यमातून कामगारांच्या मुलांना चांगले भविष्य घडविता येईल, असा विश्वास मंडळाने व्यक्त केला आहे. आरोग्य सुविधा. आरोग्य हे मानवी जीवनातील सर्वात महत्त्वाचे घटक आहे. हे ओळखून मंडळाने कामगारांच्या विविध आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे. नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपयाची तर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. या मदतीमुळे प्रसूती काळात होणारा खर्च भागवता येतो. गंभीर आजारांसाठी 1 लाख रुपयापर्यंत वैद्यकीय मदत दिली जाते. या मदतीमुळे महागड्या उपचारांचा आर्थिक भार कमी होतो. कामादरम्यान अपघात झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 2 लाख रुपयाची मदत दिली जाते. या सर्व आरोग्य सुविधेमुळे कामगारांना आरोग्य संरक्षण मिळते.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजनेचा लाभ कसा घ्यावा. वरील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीकृत कामगारांना या योजनेचा लाभ घेता येतो. नोंदणी आणि योजनाबद्दल अधिक माहितीसाठी मंडळाच्या महा BOCW in या वेबसाईटवर भेट देता येते. महाराष्ट्र सरकारच्या या विविध कल्याणकारी योजनेमुळे बांधकाम कामगारांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. किचन सेट वाटप, सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक मदत, आरोग्य सुविधा योजनेमुळे कामगारांना आर्थिक व सामाजिक संरक्षण मिळणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी सर्व पात्र कामगारांनी पुढे यावे आणि नोंदणी करावी, असे आवाहन मंडळाने केले आहे. कामगारांच्या कल्याणासाठी शासनाने सुरू केलेल्या या योजनेचा निश्चित स्वागत आहे. या योजनेची योग्य अंमलबजावणी झाल्यास बांधकाम क्षेत्रातील कामगारांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम क्षेत्रातील मजुरांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपला विषय 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.